आज आपण गुढीपाडवा विशेष ही अशी मस्त दाटसर बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत. या बासुंदीमध्ये अजिबात मी साखर, गूळ, मिल्क पावडर किंवा खव्याचा सुद्धा वापर केला नाही, तरी देखील झटपट ही बासुंदी तयार होते. अनेक जणांना गोड पदार्थ खूप आवडतात, त्यात गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंड आणि बासुंदी आलीच. सर्वात आधी एका पसरट पॅनमध्ये अर्धा लिटर गाईचं किंवा म्हशीचं दूध घालायचं आणि मोठी आच करून दुधाला एक उकळी आणायची. इथे मी बिया काढून घेतलेले खजूर घेतले आहेत, त्यामध्ये थोडंसं यामधलं उकळलेलं दूध घालायचं आणि हे खजूर 5 मिनिटांसाठी गरम दुधातच भिजत घालायचे आहेत. आता हे दूध मोठ्या आचेवर आपल्याला सतत असं मिक्स करत राहायचं आहे. कडेला लागलेली साय पुन्हा दुधामध्ये मिक्स करायची आणि सतत आपल्याला मिक्स करून आटवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर दूध बऱ्यापैकी आटलं गेलं की लगेचच गॅस बंद करायचा आणि जे भिजवलेले खजूर आहेत ते मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट करायची. तयार झालेली पेस्ट एका गाळणीने गाळून घ्यायची आणि ही पेस्ट आपल्याला आता ह्या दुधामध्ये मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायची. आवडीप्रमाणे यामध्ये थोड्याशा केशरच्या काड्या, काजू, बदाम, पिस्त्याचे काप, थोडीशी वेलची पूड घालायची आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. गरम गरम बासुंदी तुम्ही खाऊ शकता किंवा ही बासुंदी पूर्णपणे थंड करून घ्यायची. इथे मी बासुंदी थंड करून घेतली आहे. वरून चारोळी, पिस्त्याचे काप आणि थोड्याशा केशरच्या काड्या घालायच्या. साखर, खवा, मिल्क पावडर किंवा गूळही न घालता आपली इथे दाटसर बासुंदी तयार आहे. ही बासुंदी तुम्ही गरमागरम पुरीसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही रेसिपी सविस्तर टिप्ससहित पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.